दुसऱ्याचं काम नाही इथं कोणी येऊन हे करायचं काम. तर आमचा फक्त दादाच आहे.
वा. दादा कामाचे.
दादा कोणाच्या जीवावर आहे? नाही नाही, कोणाच्या जीवावर दादा झाले?
कुणाच्या दादा असू द्या एकदा.
होय मामा, साहेबापासून दादा झाले. आयत्या पिठावर कुठे वाढतात?
संध्याकाळी चार वाजता चहा पिताय.
बरं, तुम्हाला प्यायचं
हा घेतो मी पण. सगळे मित्रच आहे काय?
नाही? आपली पाहुणे, हे पाहुणे, हे पाहुणे आपले सुपे एरियातलीच आहेत आम्ही सगळे.
कुठले आले? कुठून आले?
फक्त हे आम्ही दोघं भाऊ आहे.
बर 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 बर. तुम्ही कुठल्या भागातले?
तिथं सुपे जोड.
ओके. काय करायचं दुपारच्या चारच्या वेळी एवढं ऊन आहे, पा चहा पिताय.
पाहुण्यांनी आणलं, म्हणजे आज एखादच तुम्हाला.
बर.
आम्ही वारकरी माणसं, भजन कीर्तन करणारी माणसं आहे.
बर.
तेव्हा ते म्हणले आता चला चहा आज दिवस सकाळपासून चहावरच आहे. फराळ कराय.
पाण्याची काय परिस्थिती?
पाणी आता ह्यांना पाणी नाही, आम्हाला बी आता निघलंय पाणी, संपलंय पाणी.
थोडं. काय आता बारामतीमध्ये पवार कुटुंबात फूट पडली, निवडणुका लागलेल्या आहेत, काय वाटतंय? गेली अनेक निवडणुका बघितल्या तुम्ही.
आता कोणाच्या कोणाच्या पाठीमागे जावं?
तेच ना.
हा ना, आता हे चुलता पुतण्याचं आता हे असं चाललंय. आता आम्हाला तर मोठा प्रश्न पडलाय. जो पण एकत्र होतो तर चांगला वाटत होतं, तर आता मोठा अवघड झालं. तुम्हाला चेक किती सांगू का?
सांगितलं ना, बोला की, बोला की. प्रश्न पडलाच आहे.
प्रश्न प्रश्न काय करावं आता तुम्ही सांगा.
तुमचं मन काय सांगतं?
आता आमच्यात आता म्हणतात, खरं म्हणतात, आता जुनं सोडायचं नाही असं म्हणतात दादा. हा, काही लोक म्हणतात दादा काम करतोय आता. आणि आमचे काय मंडळी म्हणतात म्हातारे बसणं.
तुमच्या परिसरातली काय परिस्थिती राहील?
हा,
तुमच्या भागातली काय परिस्थिती?
ठीक आहे, हे एका गावचे, हे एका गावचे, ते एका गावचे.
होय का?
आणि हा, हे आता हे आलं का आलं गाव आहे बघा, त्यांना विचारा.
बर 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 बर. बर. नाही विचारू ना.
बोला.
काय परिस्थिती?
परिस्थिती आम्ही दादाला सोडून कुठे जात नसतो.
बर.
आमच्या गावाचा विकास दादाच करू शकतो.
बर.
साहेब काय इकडे येत नाहीत.
बर.
कवा गेले की गेले तिकडे. दादाशिवाय आम्हाला कोणी माणूस नाही. आम्ही त्यांनाच मतदान करणार सगळं गाव.
बर.
आता थोडी आहेत बोटा मोजणारी, त्यांना काय आम्हाला बोलता येत नाही. पण दा- दादाशिवाय दुसरा माणूसच नाही इथं कोणी.
बर.
सगळा विकास आमच्या सुप्याचा दादांनी केलाय आतापर्यंत. दवाखाना झालं, कॉलेज झाले, पोलीस स्टेशन झालं, सगळी कामं दादा करतात. दुसऱ्याचं काम नाही इथं कोणी येऊन हे करायचं काम. तर आमचा फक्त दादाच आहे.
वा. दादा कामाचे.
दादा कोणाच्या जीवावर आहे? नाही नाही, कोणाच्या जीवावर दादा झाले?
कुणाच्या दादा असू द्या एकदा.
होय मामा, साहेबापासून दादा झाले. आयत्या पिठावर कुठे वाढतात?
काय
हा, दादाशिवाय कामच नाही.
किती बदल दोन बाजू झाले बरं का, तिथे एक दोन माणसं तिकडे झाली, मी एकटा तिकडे झालो.
बर का बुवा, दादाशिवाय सुप्याचा विकास नाही.
बरं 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 चालेल का, बरं आहे.
काय
आता मी सांगितलं की तुम्हाला, आता ह्यांनी म्हणजे दादा साहेब दादा वगैरे बा हे नाही, मला वाटतं म्हाताऱ्यांनी अजून म्हातारा येतो ते.
रिटायर कशाला गेला? साठ वर्ष झालं की बरं, कंपन्या काय करून देतात म्हातारे?
त्यांची घ्या मुलाखत.